शहरातील गरुड कॉम्प्लेक्स चौक परिसरात बेशिस्त वाहनांना वाहतूक पोलीस प्रशासनातर्फे लावण्यात आले जॅमर. गेल्या किती दिवसापासून धुळे शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी पोलिसांकडून मेहनत घेतली जात आहे. तसेच बेशिस्त वाहन चालकांवर देखील कारवाई केली जात आहे. आता शहरांतर्गत रस्त्यांवर बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या वाहनांना जॅमर लावण्यात येत असल्याने बेशिस्त पार्किंगला आळा बसण्यास मदत होणार आहे. बेशिस्त वाहतुकीबाबत शहर वाहतूक पोलिसांनी उपाययोजना हाती घेतल्या आहेत. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स चौक परिसरासह सर्वच प्रमुख चौकांमध्ये आज मंगळवारपासून या कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील प्रमुख चौक आणि रस्त्यांवर नेहमीच गर्दी असते. प्रमुख चौकांमध्ये होणारी कोंडी टाळण्यासाठी शहर वाहतूक पोलिसांनी कंबर कसली आहे. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स चौक परिसरात पोलिसांनी बेशिस्त पार्किंग केलेल्या दुचाकी वाहनांवर कारवाई करीत जॅमर लावले. दुचाकी लावून वाहन मालक बिनधास्त निघून जातात. रस्त्याच्या मध्येच उभ्या केलेल्या अशा वाहनांमुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडते. पोलिसांनी अनेकदा आवाहन करूनही त्यात सुधारणा दिसून आली नाही. त्यामुळे आता बेशिस्त पार्किंग केलेल्या चार चाकी व दुचाकी वाहनाला थेट जॅमर लावले जात आहेत. जॅमर लावल्यामुळे शहर वाहतूक पोलीस ठाण्यात येत दंड भरूनच आपले वाहन न्यावे लागत आहे. त्यामुळे वाहन पार्किंग करताना काही अंशी शिस्त लागणार आहे. पोलीस प्रशासनातर्फे बेशिस्त वाहनांना जॅमर लावण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होतच बेशिस्त वाहन धारकांची धडपड सुरू झाल्याचे बघाव्यास मिळाले. गेल्या 2 दिवसांपूर्वी पत्रकार अब्दुल रहमान मलिक यांचे क्राईम न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आवाहन देखील करण्यात आले होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी API Thote, शहर वाहतूक शाखा, धुळे. धुळे शहरात प्रमुख जे रोड आहेत त्यावर दिवसेंदिवस वाहन चालक जे आपले बेशिस्त पद्धतीने आपले वाहन रोडवर पार्क करतात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी जी आहे त्याची समस्या वाढताना दिसून येत आहे. त्यावर लगाम लागावा यासाठी आम्ही याच्या आधी पण वाहनधारकांना अनेक वेळा ई चालान मशीनद्वारा कारवाई त्यांच्यावर केली. नंतर त्यांना आपल्या माध्यमातून त्यांना आम्ही आवाहन देखील केले होते, परंतु त्याचा कोणताही परिणाम होताना दिसून येत नव्हता. त्यामुळे या सर्व गोष्टींवर लगाम लागावा यासाठी आम्ही जामर खरेदी केलेत नवीन. या जामरचा वापर केल्याने त्यांना जागेवर दंड भरावा लागेल किंवा वाहन ज्या ठिकाणी आम्ही जामर लावलं आहे तेथून त्यांना आमच्या कार्यालयापर्यंत तरी पायी चालत यावं लागेल. यामुळे त्यांना कुठेतरी शिस्त लागेल अशी अपेक्षा आहे. आणि यातून मी सर्व वाहनधारकांना आवाहन करू इच्छितो की आपण आपले वाहन रोडवर कुठेही अस्ताव्यस्त पार्क करून वाहतुकीस कोंडी होईल अशा पद्धतीने वाहन पार्क करू नये. ती पार्किंग त्या ठिकाणी नेमून दिलेली आहे, त्या ठिकाणीच ते पार्क करावे, जेणेकरून आपल्याला आमच्या या कारवाईला सामोरं जावं लागणार नाही. धन्यवाद.